फ्रेंड्स, तर आपण आज बनवणार आहोत matkichi usal. तर मटकीच्या उसळसाठी आपल्याला लागणार आहे एक बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, अर्धा लिंबू, चाट मसाला, काळा मसाला, हळद, चवीनुसार नमक आणि लाल तिखट. मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. सगळ्यात आधी मी ते पॅन ठेवली आहे. पॅनमध्ये एक दोन दीड पळी तेल टाकलं आहे. त्यात आता आपण कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्ता घातल्यानंतर आपण त्यात कांदा टाकून घेऊया. यात थोडे मीठ टाकून झाकण ठेवून देऊ आपण थोड्या वेळ वाफवण्यासाठी. बघा तर मग मस्त असे आपले मठ वाफलेत. आता आपण त्यात टाकून घेऊया लाल तिखट, हळद, काळा मसाला आणि यात टाकणार आहोत आपण चाट मसाला. स मस्त असं मिक्स करून घेऊया आपण त्याला. बघा तर मग मस्त असे एकत्र झालेत आपले मठ. आता आपण यात टाकून घेऊया टोमॅटो. टोमॅटो टाकल्यानंतर आपण यात टाकून घेणार आहोत निंबू. आता आपण यात टाकणार आहोत चवीनुसार मीठ. अजून पुन्हा पाच मिनिटं आपण यावर झाकण ठेवून देऊया. बघा तर मग किती छान अशी आपली मट matkichi usal तयार झाली आहे. चला तर मग आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया. video आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. Thank you.